आता वाजलेत 11:30. कालचा व्हिडिओ बघितला तुम्ही, किती झालं टार्गेट आपलं. आज ख्रिसमस आहे, तर आज नाईटला जास्त वेळ थांबणार आहे आपण. बघू काय होते टार्गेट, किती कंप्लीट होते आज. कालचं बघितलं असेल किती झालं. धन्यवाद, पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा नक्की. 240. पण एवढं काही धंदा झाला नाही. ख्रिसमस असल्यामुळे लोक घराच्या बाहेरच पडले नाही वाटते. सिटीमध्ये 2-3 तास तर रिकामच होतं, तसं काय ट्रिपच पडत नव्हती बराच वेळ झाला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.